नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण आता पावसाळा चालू झालेलाच आहे, तर इथे आपण बेसनापासून धिरडं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग कसं बनवतात ते बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण एक वाटी मोठं पीठ घेतलेलं आहे बेसनचं. तर इथे आपण बेसनचा पोळा कसा बनवायचा एकदम छान असं एकदम मस्त, तर बघूया ते कसं बनवायचं. तर सर्वात अगोदर इथे आपण थोडीशी हातावर ओवा चोळून टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. परत थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि हे छान असं आता जर तुमच्याकडे रवी असेल तर ह्या रवी प्रकार ह्या रवीनेही तुम्ही छान असं मिक्स करू शकता. हे असं ह्याने एकदम छान असं होतं, गुठळी वगैरे काहीच राहत नाही आणि आपलं धिरडंही छान तयार होतं. थोडं थोडं पाणी टाकून हे छान अगोदर असं मिक्स करायचं. एकदम छान असं हे पीठ तयार होतं आपल्याला धिरडं बनवण्यासाठी. तर इथं मी अजून थोडंसं टाकून घेणार आहे आणि अशा प्रकारे छान असं हे फेटून घ्यायचं मस्त, थोडीही गुठळी राहत नाही, एकदम छान असं पीठ तयार होतं. तुम्ही बघू शकता कुठेच एक काहीच गुठळी राहिली नाही. तर अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी, कारण आपल्याला धिरडं बनवायचं म्हणल्यावर पीठ थोडंसं पातळच हवं आपल्याला, छान असं पातळ होतं मग धिरडं खायलाही तितकंच चविष्ट लागतं. आता हे तुम्ही बघू शकता माझं छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती पातळ आहे आणि किती घट्टही नाही, एकदम छान असं आहे, सैलसर झालेला आहे एकदम एकदम सर्व आणि मिक्स झालेला आहे मसालाही. तर आता आपण इकडे गॅसही गरम करून घेतलेला आहे, सॉरी तवा गरम करून घेतलेला आहे छान असा. तर इथे आपण आता तेल सोडून घेऊया. छान असं ब्रशनं सर्वीकडे तेल लावून घ्यायचं आणि हे धिरडं छान असं सोडून घ्यायचं आणि हे छान असं पसरवून घ्यायचं मस्त असं, अशा प्रकारे छान असं पातळ होतं. तर ह्या साईडने बी परत आपण हे तेल लावून घेणार आहे ब्रशने.
एकदम पटकन होतं. काही काही जण नॉनस्टिकच्या तव्यावरही करतात, तर आपण एकदम साध्या तव्यावरती केलेलं आहे. एकदम छान असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, कुठेही चिटकलं वगैरे नाही. तुम्हाला दाखवते एकदम छान असं, एकदम छान असं झालेलं आहे आपलं धिरडं. आणि तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा, एकदम छान असं लागतं खायलाही. आता पाऊस चालू झाल्यामुळे आपल्याला गरम काहीतरी खावंसं वाटतं, तर अशा प्रकारे धिरडं आणि तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता. एकदम छान असं, एकदम छान असं दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. तुम्ही याला बटर किंवा तूपही लावू शकता. ह्यामध्ये तुम्ही कांदा टमाटर तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे दोन्ही साईडनं आता छान भाजलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे, एकदम मस्त असं. आपण एकदम साध्या तव्यावरती बनवून दाखवलेलं आहे, तरीही किती छान झालेलं आहे तुम्ही बघा. आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्हाला नोटिफिकेशन येईल.